नागपूर येथे निशुल्क योग शिबिराला सुरुवात सुखशांती समाधान संस्था नागपूर यांच्यातर्फे घेण्यात येत आहे. निशुल्क योग शिबिर हे शिबिर 15 एप्रिल 2024 ते 25 एप्रिल 2024 पर्यंत सुरू राहणार असल्याचे सांगण्यात आले. दिनांक 15/4/2024 पासून योग शिबिराला सुरुवात झालेली आहे आणि हे योग शिबिर 25/4/2024 पर्यंत सुरू असणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन माथुरकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पद्माकर गजापुरे होते. मुख्य उपस्थितीमध्ये डॉक्टर सुधीर आघाव, यशोदा हॉस्पिटल, तसेच सोनवणे, कोरडे, प्रेम नमो, रामाराव, पल्लवी भालेराव, शुभांगी जाधव, ममता भोयर, नलिनी कुंभारे, हेमलता डाखोळे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. दीपप्रज्वलन सचिन माथुरकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर स्वागत गीत गाण्यात आले. स्वागत गीत हे शुभांगी जाधव, हेमलता डाखोळे, नलिनी कुंभारे यांनी गायले. हे योग शिबिर दिनांक 15 एप्रिल पासून सकाळी 5:30 ते 6:30 पर्यंत योग शिबिर या योगा संदर्भामध्ये मोलाचे मार्गदर्शन करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. हे योग शिबिर नागपूर येथे स्थळ हनुमान मंदिर, सेवादल नगर, मानेवाडा, नागपूर येथे घेण्यात येत असल्याची माहिती नागपूर येथील प्रसिद्ध योगगुरू सचिन माथुरकर यांनी सांगितली. तसेच सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बाबाराव जाधव यांनी केले. कार्यक्रमाचा शेवट प्रभात फेरी काढून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सोयगाव प्रतिनिधी जब्बार तडवी.